नमस्कार सगळ्यांना.
नमस्कार.
तर आता वाजले बघा सकाळचे 7 आणि सोनूच्या बाप्पावरच मी बोलते आज, कारण की सोनूचे बाप्पा झोपलेले. तर बघा 7 वाजता आमची काय काय तयारी झालेली दाखवते. सगळ्यात अगोदर म्हणजे आमच्या दोघीच्या आंघोळी झालेल्या आहे आणि पीठ भिजून झालं इकडं. इकडं आता गोबीची भाजी करायची आहे. आणि या 3 प्लेटा कशासाठी आत्या?
चहासाठी, आपल्या तिघांसाठी, एक सोनूला, एक तुला आणि एक मला.
हा, तर इकडे चहा ठेवलेली बघा मी. तर पूजा करायची राहिलेली आमची. सोनू गेलेला आहे आंघोळीला. तर इकडं आत्या घेऊन राहिल्या चहा.
या चहा घ्यायला.
आता मी आणि सोनू घेते. तर बघा ताई, आत्याने चहा घेतली, मी माझी चहाच ओतली होती. ती दाखव रे चहा सोनू. लगेच स्वामीनी उठली.
ए समू, समू, गुड मॉर्निंग.
बिलकुल रडत नाही समू, कधी बी हसतच उठती बघा. आता काही स्वामीनी झोपत नाही. आता आई स्वामीनी घेईन, मी पटपट पटपट स्वयंपाक करते, सोनूचा डब्बा करते, बाकीचं बी करून टाक. तर बघत राहा व्हिडिओ पूर्ण. तर आता वाजले बघा 7:45 आणि सोनूचा चालू आहे अभ्यास. देवपूजा पण झाली त्याची. आणि माझं काय चाललं ते दाखवते तुम्हाला आता. तर हे बघा, ही गोबीची भाजी करते सोनूसाठी आणि या कुकरमध्ये आम्हाला उडदाचं वरण करायचे आणि चपात्या झाल्या. स्वामीनी खेळती आईसोबत सीताच्या घरामध्ये. तर मी करते आता स्वयंपाक. तर बघा ताई, आता वाजले सकाळचे 9:30. 9:30 वाजता आमचे घरातले कामं सगळे आवरले. आता फक्त राहिले धुणं आणि भांडे. तर बघा किचन वाटा पण साफ करून घेतला, स्वयंपाक पण झाला माझा, चपात्या झाल्या, माझी भाजी झाली, यांना उडदाचं वरण केलं आणि मला पण उडदाच्या वरणालाच फोडणी दिली. आणि आता सोनू शाळेत गेला आणि आमच्याकडे चालू आहे पाऊस आणि आत्याचे चालू आहे भांडे घासणं.
हा, आता स्वयंपाक पाणी झाला, शिवकन्या केला, मी भांडे घासू राहिले आता.
आणि कपडे आम्ही आता दोघी धुवून घेतो, मग आमचे सगळे कामं आवरले.
हा.
तर नमस्कार मंडळी, hi, good morning. Good morning बेटा. काय झालं बेटा तुला?
रुसली वाटतो सोनूच्या पती. घ्या म्हणती, ओ घ्या म्हणती, पूर्ण उचलू राहिली ती.
तर इथं पाठ उचलती, घे तिला मग जरसक.
चल पिल्लू चल.
तर छान व्हिडिओ घेतला तुम्ही आतापर्यंत.
चांगला घेतला का?
हा.
मला वाटलं जमतो का नाही, पण म्हटलं जाऊ दे, आपण प्रयत्न करून तर बघू. आवडलं सोनूच्या बाप्पाला तर टाका, नाही तर मग आतापासून बनवू नवीन.
नाही ना, रोज घ्यायचा, कारण मला उठायला उशीर होतो. मला बऱ्याच वेळेस रात्री झोप लागत नाही, मग मला जाग येत नाही, पण मी तरी लवकर उठायचा प्रयत्न करीन. आता रात्री मला झोपच नाही लागली लवकर, त्याच्यामुळं मग मला उशीर झाला उठायला.
तर म्हणून मग मी आज व्हिडिओ घेऊन पाहिला.
हा, तर घ्यायचा नाही मी व्हिडिओ छान घेतला. तर बाहेर रिमझिम रिमझिम पाऊस चालूच आहे. आणि चला तुम्हाला आता एक गंमत दाखवतो मी. हे जे सीताफळ आहे हे पिकलेलं आहे, पण त्याला तोडाव कसं आता?
त्या बघा तिथं चिमणी पण आली आणि ती जी चिमणी आहे ती पिवळ्या कलरची, तिला नवरी म्हणते आमच्याकडं, नवरी. तर हे पहा तुम्ही, पिकलेलं आहे ते वरून उरलं, पण आता चालू आहे पाऊस, त्याला आल्हाद तोडणं पडल. 10 वाजलेले आहे आता सकाळचे. तर चला आता परत सोनूची मम्मी आणि स्वामिनीकडे जाऊ.
असं शांत खेळा. हं? अगं शांत खेळ ना. आम्ही आता जेवण करतो आई मी. करू का समूह? चालले मी, चालले मी.
काय मायलेकीचं काय चालू आहे?
पूर्णच पाठ उचलतील सोनूची बाप्पा ती.
का ग बाई, तुला घेत नाही मम्मी? घेत नाही का तुला? हा, घेत नाही आहे ना? घे ग तिला, घे, काऊन टाकून देते, घे. दोन कामं कमी तर कमी आहे ना बाई?
घेते घेते.
आपल्याला का 17 पोरी आहे का? आ? बया.
आणि माहितीये का, एक ध्यान केलं का तुम्ही, आता समूह खतखत हसती,
हा
आवाज येत तिचा हसण्याचा चांगला लगे.
चाल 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 चाल, चलो.
राग येतो तिला, मग ती शांत बसून घेते. जाऊ दे बेटा, घेते मी तुला.
आता राग आला बरं तिला.
हो नाही पिलू, मी तुला घ्यायला आले वेळा. चल चल.
घे घे. हा, ते काय शांत झाली ती. सोनूच्या मम्मीचे चालू आहे पा भांडे व्यवस्थित लावायचं काम. तर हे पा, या असे भांडे लावले ती ना,
आणि कुकर तिकडे ठेवत असते मी.
याची जागा इथं आहे ना.
हा इथले तर मग पटकन घेता येत आम्हाला. तर माझे झाले बघ भांडे लावणं, आता करते मी जेवण आत्यान मी, मग झाले आमचे सगळे कामं झाले.
माझ्या एका ताईनं कमेंट केली होती की तुम्ही मायला संग नेलं नाही कारण तुम्हाला मायची लाज वाटती. माय गावाला गेल्यावर गेले तिकडं फिरायला. तर बघा, मायची लाज काही वाटत नाही. लाज वाटत असती तर व्हिडिओतच घेतलं नसतं. मायचा भाऊ वारला होता पाठीमागं, त्याचं
ते रडकी बोळवण राहती, म्हणजे
रडकी बोळवण राहती, तर त्याच्यासाठी त्या सगळ्या बहिणी जमल्या होत्या, म्हणून माय तिकडे गेली होती.
आणि इथून जाताना बी त्या सगळ्या बहिणीसोबतच गेल्या होत्या.
हा, त्यांच्या ज्या बहिणी बाकीच्या त्या इथं कार्यक्रमासाठी आल्या होत्या. बघा इथं भंडाऱ्याचा कार्यक्रम होता आहे ना.
भंडाऱ्याचा कार्यक्रम होता.
तर मायची लाज वगैरे वाटती असा काही विषय नाही आहे बरं का, नाही तर व्हिडिओतच कशाला दाखवला असतं, आम्ही दोघंच दिसलो असतो ना.
बरोबर आहे. आमच्या घरातल्या प्रत्येकाला आम्ही दाखवतो, कारण की आम्हाला त्यांची लाज नाही.
आम्ही का लयच हाय फाय आहे का? मग कपडे पाहिले का तुम्ही कसे राहते? जशी परिस्थिती आहे तसंच आम्ही दाखवतो आणि बाहेर बी तसंच राहतो आम्ही. काही बाहेर असे पॉश बिश राहतो तसातला काही प्रकार नाही.
नाही.
आणखी एक कमेंट आली होती की तुम्हाला व्हिडिओ काढायसाठी आपल्या तालुक्यामध्ये ते जाळीचा देव आहे ना, की तिथं जा.
हा,
तर हे पहा, आम्ही व्हिडिओ काढायसाठी कुठं जात नाही.
आमचे व्हिडिओ घरचेच असतात.
व्हिडिओ काढायला जायसाठी परवडन का ती? 100-200 रुपये येईन व्हिडिओ चालला तर, आणि खर्च आम्हाला 1000 रुपये येईन, ते तसं परवडत नसतं. तर आम्ही काही निमता कारणानं जातो दर्शन घेण्यासाठी, महाशिवरात्रीला महादेवाचं दर्शन घ्यायसाठी, चतुर्थीला गणपती बाप्पाचं घ्यायसाठी.
बरोबर
आता इकडं राजूर आणि भद्रा मारुती वेरूळला जाण्याचं प्रयोजन हे होतं की जे पाहुणे आले होते त्यांना आपल्या आजूबाजूचे तीर्थक्षेत्र दाखवणं, बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे.
तर असाच काही योग आला तर तिथं जाऊ, पण फक्त व्हिडिओ काढण्यासाठी जाणं ते परवडत नाही. तरी पण आपण इच्छा आहे बऱ्याच जणांची, मोठ्या मायला घेऊनच जायच्या देवाला जाऊ आणि एकदा जाऊनच येऊ 4-8 दिवसामध्ये, कारण ते काही लांब नाही आम्हाला, जवळच आहे 30-35 किलोमीटर.
तर जाऊ एखाद्या वेळेस. हा,
तर
जाऊ एक दिवस, सुट्टीच्या दिवशी जाऊ.
असं आहे. तर मायची बी काही आम्हाला लाज वाटत नाही आणि जायच्या देवाला बी मायला घेऊन जाऊ आम्ही. चला, आता वाजले 10:45.
माझं चालू आहे जेवण. स्वामींनी दिली माझ्या आजीकडं.
आणि भाजी घे अजून पतलं करते, खवरायली बरं का ती तिखट भाजी वगैरे.
पतलेच आहे, पतले.
हा टाक त्याच्यात. आता चालूच केलं तिनं आहे ना.
हा, आता मी चालूच केलं.
जेव मग.
हा,
सोनूच्या मम्मीचं होतं आलं पा जेवण. आता माय जेव राहिली.
हा, जेव राहिले मी.
भाजी घेन तुला अजून?
नाही, आता होत आलं मिळालं बी. ही भाजी आहे, शारदा काकून भजी दिले आणून.
हा, मायचा फेवरेट आयटम आहे भजी आहे ना मग.
भजे नाही ते,
हा हा,
मग
ते आळूच्या पाण्याने राहत का, त्याला बेसन पीठ लावायचं, उलट सुलट उलट सुलट बेसन पीठ लावायचं, मग त्याला असं गोल करायचं आणि उकडून काढायचं, मग कापायचं, मग तळायचं. ते केलेले काकूना.
नाव तुम्हाला दोघीला एकीला माहिती नाही वाटत.
मी भजेच म्हणते पोतीच बालाजी.
तर भजे बी करू आता आपण.
करू ना आता.
बेसन पीठ आहे का घरात?
हा, बेसन पीठ आहे.
आहे ना. तर संध्याकाळी भजे करू, पावसाचं वातावरण आहे ना.
हा हा,
मग संध्याकाळी भजन खिचडी करू.
चालतं.
भजन खिचडी, भजन खिचडी.
तर पोतीचे पानाचे भजे करू, चोपड्या दोडक्याचे करू, आणखीन मिरच्याचे करू आणि सोबत हा.
हा हा, खिचडी करू, फिकी फिकी.
तर याच्यानंतर जो व्हिडिओ येणार आहे तो नक्की पहा, आहे का नाही मा?
हा,
हा, संध्याकाळचा पहा आता खिचडीचा याचा.
संध्याकाळचा.
तर यायच्या इकडे जेवण चालू आहे. समूह आईजवळ आहे आपल्या, आहे ना?
हा, का बरं झोपली का हो?
हा, ती आई कोण आहे?
माझी आजी,
तर बापाजी चिन्मय मायाजी, ही माया सख्या मामाची पोरगी आहे ना, तर माझी मायाजी आहे.
मै बापाजी.
हा, त्याच्यामुळे आमच्या दोघांचा सारखाच जीव गुंततो. <laughs> आणि सीता माझ्या भावाची बायको आहे.
ह्या मायच्या लहान्या लेकाची बायको आहे ना?
हा.
सून सून. हा, म्हणजे कमेंट येत राहते मधी मधी, नवीन नवीन कोणी पाहायला लागलं ना तर त्यांना प्रश्न पडते म्हणून सांगितलं. आणि आरूचं भावलं पा किती मस्त आहे.
हिला दिलं तिना.
समूला दिलं का आरू ना?
हा, खेळायला.
पण खराब झालं गाड्या किती मोठं.
मग आता लई दिवसाचं आहे ते.
हा.
त्याला शिवून घेते मी आज आत्याकून.
बर, झोपली आई समू?
हो.
झोपली.
काय काम चालू आहे तो हे?
ते काय नाही, सारखे सगळे.
तर हे मूग आहे ना?
मूग मूग.
मूग नीट करू राहिली आई, हिच्यावर ध्यान ठेवता ठेवता. आणि समू झोपेली आपली आता मस्त.
मस्त झोपली.
हा, झोपू द्या मग, मी काही दांगडू करत नाही इथं आहे ना. तर स्वामीनी झोपेली होती पा, पुढं उठली ती.
पाळण्यात गप्पा मारी जाई एकलीच.
एकटीच का ग?
हा.
माय, चाल चाल चाल.
समुडा, तू कोणाला गप्पा मारत होती बडे?
एकलीच.
हा.
घे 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 तिला घे.
रडती का काय होतं, रडती काय?
रडत नाही ती उठल्यावर.
रडी नाही, खेळा जाईल.
बाय ना हुशारी ती.
रडत नाही ना बाई तू?
दिसले नंतर.
ती बेजारच करत नाही, लय शांत आहे. फक्त लक्ष द्यायला पाहिजे.
बरोबर. तर ह्या थैल्या कायसाठी भरल्या तो?
आणि ती हसू राहील ना.
काय बाई, लय हसू नाही ना, नजर लागती मग. आ, लय हसत नसते, नजर लागती. बस ना.
तर समू, आज मला भोकरदनला जायचंय बाळा, घंटाभर. माझ्याकडे पाय, तिकडं नको बघू समू.
काय पाहती तू माझ्याकडं? आ, काय पाहती सांग बरं. जेव्हा ती झोपेतून उठती तेव्हा लय फ्रेश राहती आहे ना बाई? हा. ते थैल्या कायसाठी भरल्या म्हणलं?
तर या थैल्या आता 12 महिने झाले मला ब्लाऊज शिवायला टाकायचे होते. माझं मागच्या दिवाळीची साडी तशीच आहे, माझ्या मम्मीची तल्ली. पुन्हा मला ताईनं ती ट्रेंडिंग साडी आणली ना, तर ती ट्रेंडिंग साडीचा मला ब्लाऊज शिवायला टाकणं या या.
अच्छा.
तर मला असे 2-4 ब्लाऊज टाकायचे शिवायला. तर मग आज आई आई पावसाचं तिला घरात घेऊन बसन, बाहेर न्यायला चालत नाही. तर मग मी पटकन जाऊन ये. समूह आईजवळ राहशील ना बड्या? राहशील ना?
आवरा मग हो.
आवरा आवरा, मला न्या पण आज हा.
<laughs> चला आवरा. तर मंडळी आता वाजले 1:45 आणि मी जरा बाहेर जायला होतो. आमचे जे आमदार आहे स्थानिक, त्यांच्याकडं आमच्या इथले मंडळी गेले होते, त्याच्यासोबत मी गेलतो. आणि आहे ना घरी लय मोठं कांड करून ठेवलं. पाहू दे ग तिचा कान. काय कांड केलं बाई? काय केलं माय? हा.
काय पाहू दी.
डोळ्यातून पाणी उसर रडली बघा, आत्ता हसली ती. हे बघा.
हे पाय, लाल चटक दिसतंय का तुम्हाला हे? हा, इकडचा कान बघू. हे बघा कसं पिवळं जरक आहे. आणि पा, जास्त दाखवायला मला चालणार नाही ते. तर तिचं कड त्या बाळीत गुतलं.
कसं गुतलं तर अशी तिची हात आहे ते अशी वरती नेती, तर वरती नेता नेता ते कड बाळीत गुतून गेलं. पण लगेच माझ्या लक्षात आलं, पटकन मी काढलं ते. पण काढूसर त्रास होतोच ना, तर थोडंसं रक्त आलं तिला. तर ताई, कोणाची जर लहान बाळ असेल तर काळजी घ्या, कारण की आपल्या लक्षात येत नाही की बाळ कोण रडू राहिलं आणि त्याच्या खेळाचे हातपाय आपण म्हणतो की असं करते हात आलं इकडे ह्या.
हो, नो नो, त्याला धक्का बी नाही लागत असं ना आता.
काय बेटा? हो, मग आजचे दिवस ते करणारच आहे.
रडती का असं ती काहीच कळत नाही ना माय.
दोन्ही बी आहे.
तर काळजी घ्या.
तर शक्यतो घालूच नका.
मला तर कस कोणू झालं आल्यानंतर पहिलं मी सोनूची मम्मीला झापलं, कस का झालं म्हणलं असं आहे. पण मग आता काही गोष्टी ज्या आहे होत्या न कळत आता, बरोबर आहे की नाही? तर कडे आम्ही काढून टाकली तिच्या हातातून.
लगेच काढले मी कडे.
हा, आणि त्या बाळ्या ठेवावं लागत्या, नाही तर त्या बी काढून टाकल्या असते. काहीच नको रे बाबा लेकराला असं. आता मी केव्हाच बाहेर जायला होतो, जेवण केलेलं नाही, जेवण करून घेतो. तर आता वाजले पहा 3:30. काय चालू आहे मातू?
मग ले बासनं घासणं झाली समाई दे.
हा घास. आणि इकडं डुग्गू आली पा शाळातून. काय आणलं ग तू? कोणला
तिला एक, मला एक.
कोणते चॉकलेट आणले? अल्पेनलिबे. कोणा दिले तुला हे?
मॅडमना.
तर मग तो तिथंच नाही खाल्ले का? काऊन
ते नाही, एक खाल्लं होतं.
किती दिल ते? पाहायचं गणित, 2 दिल ते, त्याच्यातून एक खाल्लं आणि 2 वापस आणले.
तीन होते, पण ती आल्या आल्या काय म्हणे, मी दोघी बहिणाला 2 चॉकलेट आणले. दोघी बहिणाला आणले का? कोणाला आणले?
तिला एक, मला एक.
ही कोण आहे तुही बहीण आहे ना?
बहीण.
आणि ती तिथून चॉकलेट घेऊन इथं आली खायला सोबत. की
मी सारं देतो तिला.
सारं देते ग, सारं देते.
बाई
अरे सारं. त्या बहिणीने तुला चॉकलेट दिलं बेटा, आणि आतापासून ती तुला चॉकलेट आणती शाळेतून.
हा. हा,
हा, तू बी तो सगळं तिल द्या जाय, कळलं का बाई?
हा,
मी तुला चिप्साचा पुडा दे जाईल, चिप्साचा पुडा.
चिप्साचा पुडा समूला.
समूला काही बी देते ती, विचारा तिला, तू सगळं देते बाई समूला?
हा, मी दोन पुढे आणतो, म्हणजे मी तिला एक देतो फोडून, मी एक खातो.
बरं, फॅन चालू कर, मी व्हिडिओ बंद करतो आणि आजचा व्हिडिओ आपण या ठिकाणी थांबू. कर चालू, तिला गरमी होऊ राहिली आहे ना बाई? चला, धन्यवाद, बाय बाय.
बाय बाय कर डुगू.